नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आज आहे कोजागिरी पौर्णिमा. कोजागिरी पौर्णिमा म्हणजे आश्विन महिन्यात येणारी पौर्णिमा. आश्विन महिन्यातील शुक्ल पक्षात चतुर्थी तिथीला येणाऱ्या पौर्णिमेला आपण कोजागिरी पौर्णिमा असे म्हणतो. कोजागिरी पौर्णिमा शरद पौर्णिमा म्हणून ओळखली जाते आणि ती देवी लक्ष्मीच्या जन्माचा दिवस मानली जाते. या कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी रात्री चंद्राच्या प्रकाशात दूध पितात आणि कोण कोण जागरण आहे त्यांच्यावर लक्ष्मी प्रसन्न आहे आणि त्यांच्या घरामध्ये महालक्ष्मी माता वास करते. समुद्र मंथनातून देवी लक्ष्मीचा जन्म शरद पौर्णिमेच्या दिवशी झाला होता, त्यामुळे तिला धनलक्ष्मी आणि समृद्धीसाठी विशेष महत्त्व दिलं गेलं आहे. या दिवशी चंद्र पृथ्वीच्या अगदी जवळ असतो आणि त्यांचे किरण अमृतमय मानले जातात. या दिवशी अनेक जण पौर्णिमा व्रत देखील करत असतात. शरद पौर्णिमेला केले जाणारे व्रत याला कौमुदी व्रत असे म्हणतात. कोजागिरी पौर्णिमा ही माता लक्ष्मीला समर्पित आहे. कोजागिरी पौर्णिमेला चंद्र हा त्यांच्या 16 कलामध्ये असतो आणि चंद्राचा प्रकाश यावेळी अमृततुल्य मानला जातो. तर मित्रांनो, प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा तिथी येते आणि प्रत्येक पौर्णिमेचे विशेष असे वेगवेगळे महत्त्व आहे. कोजागिरी पौर्णिमेचा प्रारंभ हा 6 ऑक्टोबर सोमवारी दुपारी 12:30 12:23 होणार आहे आणि समाप्ती 7 ऑक्टोबरला मंगळवारी सकाळी 9:12 संपणार आहे. तर उदय तिथीनुसार ही कोजागिरी पौर्णिमा आपल्याला 7 ऑक्टोबर 2025 या दिवशीच आपल्याला साजरी करायची आहे. या कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी रात्री माता लक्ष्मी पृथ्वीवरती भ्रमण करत असते आणि ज्या घरामध्ये तिची सेवा करतो, उपासना केली जाते, तसेच संपूर्ण घरामध्ये लख प्रकाश हा रात्री 12 वाजेपर्यंत ठेवला जातो. त्या घरात माता लक्ष्मी सुख, समृद्धी, ऐश्वर प्रदान करत असते. आणि ज्या घरामध्ये माता लक्ष्मीची सेवा केली जात नाही त्या घरामध्ये लक्ष्मी, ज्या घरामध्ये अंधार असतो ना त्या अशा घरामध्ये माता लक्ष्मीची बहिणी अलक्ष्मी वास करते. आणि म्हणून बरेच जण या कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी रात्री 12 वाजेपर्यंत जागरण करून लक्ष्मीची सेवा उपासना करत असतात. तर त्या कशा करायच्या, त्या घरामध्ये सर्वत्र प्रकाश हा ठेवला जातो. धार्मिक दृष्टीने हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा आपल्याला करायच्या असतात. या दिवशी आपण जे काही उपाय करतो ना, ते जे काही सेवा करतो ना, तर ते आपल्याला अधिक पटीने फळ प्राप्त होत असतात. आणि म्हणून आपल्याला आज कोजागिरी पौर्णिमेला आपल्या घरामध्ये एका ठिकाणी एक स्वास्तिक काढायचं आहे. हे स्वास्तिक आपल्या अशा शुभ दिवशी काढावे. तर हे स्वास्तिक काढल्याने आपल्या घरातील भांडणे, वाद विवाद, क्लेश, शत्रू त्रासापासून मुक्ती, आजारपण, वास्तुदोष, पितृदोष, वाईट नजरदोष हे निघून जाईल. घराकडे लक्ष्मी आकर्षित होईल आणि 7 पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होऊन आपल्या किती कठीणातली कठीण इच्छा ही पूर्ण होईल. तर असे स्वास्तिक आपल्याला कुठे काढायचं आहे, तसंच महिलांनी या दिवशी कोणत्या महत्त्वाच्या गोष्टी आपल्या घरामध्ये करायच्या, अशी संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ संपूर्णपणे आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक आणि एक कमेंट जय माता लक्ष्मी असे लिहायला विसरू नका, जेणेकरून माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद तुमच्यावरती कायम राहो आणि तुमच्या कुटुंबावरती त्यांचा आशीर्वाद भरभरून प्राप्त होईल. तर हा उपाय आपल्याला कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी म्हणजे आज रात्री 12 वाजेपर्यंत केव्हाही करता येईल, किंवा तुम्हाला रात्री 12 वाजेपर्यंत जरी जमलं नाही तर तुम्ही उद्या मंगळवारी 9:17 अगोदर तरी उपाय केला तरी चालेल. 9:17 असणार आहे, परंतु प्रत्येक घरामध्ये असे स्वास्तिक ज्या घरात ज्या ठिकाणी काढायचं आहे ते मी तुम्हाला आजही व्हिडिओमध्ये सांगणार आहे. घरामध्ये 5 ठिकाणी स्वास्तिक जे आहे ते काढायचं आहे. कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी चंद्र, इंद्र, कुबेर आणि माता लक्ष्मी यांचे पूजन केले जाते आणि जर आपण या दिवशी 5 ठिकाणी हे स्वास्तिक काढले तर आपल्याला संपूर्ण कोजागिरी पौर्णिमेचे फळ जे आहे ते प्राप्त होतो. कारण स्वास्तिक हे भारतीय संस्कृतीतील एक शुभ कल्याणकारी प्रतीक आहे. त्याचा अर्थ असा होतो की कल्याण असो असा होतो. हे शांती, समृद्धी आणि सकारात्मक ऊर्जेचे प्रतीक मानले जाते. शुभ कार्यापूर्वी स्वास्तिक काढून पूजा केली जाते आणि म्हणून माता लक्ष्मीची पूजेच्या आधी तुम्हाला हे स्वास्तिक काढायचं आहे. स्वास्तिक घरामध्ये रेखाटल्याने घराची नकारात्मक ऊर्जा दूर ठेवण्यास मदत होते. स्वास्तिक हे शुभ, समृद्धी आणि मांगल्याचे प्रतीक आहे. हे घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण करते आणि नकारात्मक ऊर्जा दूर ठेवण्यास मदत करते असे मानले जाते. हिंदू धर्मामध्ये कोणतेही कार्य सुरू करण्यापूर्वी स्वास्तिक काढले जाते, जेणेकरून कार्य यशस्वी व्हावे. स्वास्तिक हा शुभ शुभ असं म्हणजे शुभाचं अस्तित्व या शब्दावरून स्वास्तिक असं बनवलेलं आहे, ज्याचा अर्थ शुभ अस्तित्व आहे. हे प्रतीक केवळ भारतातच नव्हे तर जगभरातील विविध संस्कृतीमध्ये वापरले गेलेले आहे. स्वास्तिक घरात सकारात्मक वातावरण तयार करते आणि पैशाचा प्रवाह वाढवण्यासाठी ते योग्य ठिकाणी लावणे हे खूप फायदेशीर मानले जाते. स्वास्तिकचा सूचक अर्थ कल्याण असो असा आहे. स्वास्तिकमध्ये सूर्य, इंद्र, वायू, लक्ष्मी, विष्णू, ब्रह्मदेव, शिव, पार्वती, श्री गणेश अशा अनेक देवी देवतांचा समावेश होत आहे. म्हणून कोजागिरी पौर्णिमेला हे अगदी आवर्जून हे काम करा. स्वास्तिक काढायला विशेष महत्त्व आहे. ज्या घरामध्ये कोजागिरी पौर्णिमेला स्वास्तिक काढले जाईल त्या घरामध्ये माता लक्ष्मी आकर्षित होऊन अखंड स्वरूपामध्ये वास करेल. कोजागिरी पौर्णिमेचा दिवस अतिशय महत्त्व असून धनप्राप्तीसाठी आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी खूप महत्त्वाचा असतो. या दिवशी तुम्ही जे काही उपाय करणार आहात या उपायांचा आपल्याला अधिक पटीने फळ प्राप्त होते. म्हणून या दिवशी अनेक उपाय जे आहेत तर ते आपण केले जातात. घरात शांती आणि समृद्धी येण्यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तर तो आपल्याला कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे. ज्या ठिकाणी आपण हे स्वास्तिक काढतो त्या त्या ठिकाणीची संपूर्ण नकारात्मक ऊर्जा ही नष्ट होत असते आणि सकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती वाढत असते आणि आपल्या घराचं संरक्षण होत असते. म्हणून आपण हा उपाय जो आहे तर तो करणार आहोत.
हा उपाय आपल्याला दुपारी 12:30 मिनिटानंतर करायचा आहे, कारण पौर्णिमेच्या काळामध्ये आपल्याला हा उपाय करायचा आहे, जेणेकरून या उपायाचा आपल्याला अधिक पटीने फळ प्राप्त होईल. आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक वाटी घ्यायची आहे, त्यामध्ये चमचाभर कुंकू टाकायचं आहे. तुम्ही तुमच्याकडे गंगाजल असेल तर गंगाजल टाका किंवा गुलाबजल असेल तर गुलाबजल तुम्ही टाकू शकता किंवा यापैकी काहीच नसेल तर तुम्ही पाणी टाकून त्याचा गंध तयार करू शकता. आणि या गंधाने तुम्हाला पहिलं स्वास्तिक तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावरती काढायचं आहे. स्वास्तिक काढण्यापूर्वी आपल्याला मुख्य प्रवेशद्वार ओल्या कपड्याने स्वच्छ करून घ्यायचं आहे आणि ओल्या कुंकवाने आपल्याला मुख्य प्रवेशद्वारावरती स्वास्तिक हे रेखाटायचं आहे, कारण मुख्य दरवाजा जे आपल्या घराचा सर्वस्व असतो तिथूनच आपल्या घरामध्ये लक्ष्मीही येत असते आणि या दिवशी माता लक्ष्मी पृथ्वीवरती भ्रमण करत असते आणि लक्ष्मी ही या दिवशी प्रत्येकाच्या घरी जात असते. तिथे तिला प्रसन्न करण्यासाठी काही सेवा केल्या जातात. तिच्या स्वागतासाठी मुख्य प्रवेशद्वार हे स्वच्छ सुंदर नीटनेटकं सजवलेलं असतं, तिथेच ती वास करत असते. म्हणून एक स्वास्तिक हे मुख्य प्रवेशद्वारावरती नक्की काढायचं आहे. मुख्य प्रवेशद्वारावरती काढल्यानंतर स्वस्तिकच्या बाजूला जे दोन दंडक असतात अर्थात उभ्या रेषा असतात त्यासुद्धा आपल्याला स्वास्तिक काढल्यानंतर काढायच्या आहेत, कारण त्या स्वास्तिकच्या मर्यादा असतात. आणि यानंतर स्वास्तिकच्या खाली तुम्हाला ओम सुद्धा काढायचा आहे आणि हा ओम सुद्धा तुम्हाला कुंकवानेच काढायचा आहे. आणि यानंतर स्वास्तिकला हळदी कुंकू वाहून थोड्या अक्षदा वाहून अर्थात या अक्षदा तुम्हाला स्वास्तिकवरती चिटकवल्या तरी चालतील. आणि त्यानंतर तुम्हाला या स्वास्तिकला धूप दीप अगरबत्ती ओवाळून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने पहिले स्वास्तिक हे तुम्हाला मुख्य प्रवेशद्वारावरती काढायचं आहे. यानंतरचे दुसरे स्वास्तिक आपल्याला स्वयंपाकघरामध्ये काढायचं आहे. बऱ्याच वेळा आपण स्वयंपाकघरामध्ये स्वयंपाक करत असताना आपले मन जे आहे तर ते आपल्याला भटकत असतं, म्हणजेच आपण स्वयंपाक करत असताना अनेक विचार करत असतो आणि बराच वेळ त्या सर्व विचारामध्ये नकारात्मक विचार हे देखील खूप जास्त प्रमाणामध्ये येत असतात. आणि जेव्हा ते नकारात्मक विचार नकारात्मक त्या अन्नामध्ये सुद्धा उतरतात आणि ते अन्न आपले संपूर्ण हे कुटुंब खात असतं आणि आपण सुद्धा खात असतो. आणि म्हणतात ना, आपण जसे अन्न खातो तसंच आपलं मन बनतं. नकारात्मक विचार स्वयंपाक करतेवेळी जर ज्या महिलेच्या मनामध्ये येत असेल किंवा आले असेल तर ते विचार अन्नामध्ये उतरून घरातील सर्व व्यक्तीमध्ये मनामध्ये आपल्या संपूर्ण घरामध्ये हे सगळ्यांच्या मनामध्ये ते विचार पसरत असतात. म्हणून जर तुम्ही असं स्वास्तिक तुमच्या घरामध्ये स्वयंपाकघरामध्ये काढले तर तुम्ही कोणतीही नकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती अन्नामधून उतरणार नाही. आणि म्हणून प्रत्येक पौर्णिमेला तुम्हाला स्वयंपाकघरामध्ये ओल्या कुंकवाने एक स्वास्तिक काढायचं आहे, त्याला हळदी कुंकू अक्षता वाहायच्या आहेत. यानंतरचं पुढचं स्वास्तिक जे आहे ते आपल्याला पैशाच्या ठिकाणी तिजोरीवरती काढायचं आहे.
कारण आपण आपल्या तिजोरीमध्ये, कपाटामध्ये आपले पैसे, मौल्यवान वस्तू, दागदागिने, मौल्यवान डॉक्युमेंट्स ठेवत असतो आणि जिथे स्वास्तिक आहे तिथे लक्ष्मीच आकर्षित होते. आणि म्हणून पैशाच्या तिजोरीमध्ये सुद्धा तुम्हाला एक स्वास्तिक काढायचा आहे. यानंतर स्वस्तिक हे तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये काढायचं आहे. देवघराच्या भिंतीला ओल्या कुंकवाने स्वास्तिक जे आहे तर ते काढायचं आहे. यानंतरचं एक स्वास्तिक हे तुम्हाला तुमच्या मुलाच्या रूममध्ये काढायचं आहे. जिथे तुमची मुलं अभ्यास करतात ना, अशा पद्धतीने तिथे सुद्धा तुम्हाला एक स्वास्तिक काढायचं आहे. आणि ज्या ठिकाणी आपण ओल्या कुंकवाने स्वास्तिक काढले आहे त्या ठिकाणी तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा वाहून धूपदीप ओवाळून त्या प्रत्येक स्वास्तिकची तुम्हाला पूजा करायची आहे. जर तुम्ही कोजागिरी पौर्णिमेला असे स्वास्तिक तुमच्या घरामध्ये काढले तर अधिक पटीने सकारात्मक एनर्जी तुमच्या घरामध्ये प्रवाहित होत राहील आणि घराकडे आकर्षित होईल आणि लक्ष्मी आकर्षित होईल आणि कोजागिरी पौर्णिमेचे संपूर्ण फळ हे तुम्हाला प्राप्त होईल. लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न होईल आणि हे स्वास्तिक काढल्याने घरात होणारी भांडणे, होणारा शत्रूचा त्रास, घरामध्ये पैसे येण्याचे मार्ग देखील मोकळे होतील. घरामध्ये बऱ्याच वेळा काय असतं बघा, आपल्या घराच्या आजूबाजूला आपल्यावर जळणारी लोकं राहतात.
हा, अरे म्हणजे कसं आली ना.
बाहेर नव्हतं, आम्ही तिकडे गेली तिकडे फिरवली.
हा, किती 3 वर्ष, 3 वर्ष सुटली आपलंच का ती?
अरे मग विसरले नाही पाहिजे तर.
किती खोटा बोलते तू.
खरं. मी काल चांगलं केले.
काय का चांगलं?
काय
खोटा बोलू नको सायली.
शपथ खरं सांगते, विसरले.
बऱ्याच वेळा काय असतं बघा, आपल्या घराच्या आजूबाजूला आपल्यावर जळणारी लोकं राहतात, आपली वाईट चिंतणारी लोकंही राहतात, परंतु ते समोर खूप गोड बोलतात आणि माघारी आपल्याबद्दल नावं ठेवतात.
खोटा
तर अशा लोकांपासून आपला बचाव होण्यासाठी, अशा लोकांची नजरसुद्धा वाईट असते आणि म्हणून हे स्वास्तिक जे आहे तर ते जर तुम्ही काढले, जर तुमच्या एखाद्या शत्रूचा त्रास असेल, घरात सततचा आजारपणा असेल, वास्तुदोष असेल किंवा वाईट नजरबाधा तुमच्या घराला, कुटुंबाला लागलेली असेल तर ती सुद्धा निघून जाते. आणि म्हणून प्रत्येकाने हा उपाय करायचा आहे. जरी घरातील स्त्रियांना मासिक धर्म असेल तर पुरुषांनी स्वास्तिक काढले तरी सुद्धा चालेल किंवा घरातील इतर व्यक्तींनी काढले किंवा अगदी घरातील लहान मुलांनी जरी काढले तरी चालेल. तसेच हे स्वास्तिक आपल्या घराकडे लक्ष्मीसुद्धा आकर्षित होते आणि घरातील गरिबी दरिद्रताही निघून जाते. त्याचबरोबर या कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी रात्री 12 वाजेपर्यंत, आज सोमवारी रात्री 12 वाजता तुम्हाला तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावरती एक दिवा नक्की लावायचा आहे.
शपथ
शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा असेल तर अतिशय उत्तम, तूप नसेल तर ते तेलाचा दिवा तुम्ही लावला तरी चालेल, परंतु मुख्य प्रवेशद्वारावरती ठीक रात्री 12 वाजता तुम्ही नक्की दिवा लावा.
दे दे.
हा दिवा लावल्याने माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते आणि आपल्या घरामध्ये वास करते येतं.
कारण या दिवशी रात्री 12 वाजता लक्ष्मी पृथ्वीवरती भ्रमण करण्यासाठी येत असते आणि जेव्हा तुम्ही असा दिवा लावता तेव्हा तुम्ही तुमच्या घराकडे लक्ष्मी आकर्षित होत असते. म्हणून तिला प्रसन्न करण्यासाठी, तिचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरती असा दिवा हा नक्की लावायचा आहे. त्याचबरोबर दुसरा एक दिवा तुम्हाला रात्री 12 वाजता तुळशीजवळ सुद्धा लावायचा आहे. तुळशीजवळ सुद्धा तुम्हाला शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. तूप नसेल तर तेलाचा दिवा लावायचा आहे, पण तुम्हाला तुपाचा दिवा लावण्याचा नक्की प्रयत्न करावा. आता हा दिवा तुम्हाला फुलवातीचा दिवा फुलवातीचा लावू शकता, कारण फुलवात ही डायरेक्ट परमेश्वराकडे जात असते. नसेल फुलवात तर तुम्ही कापसाच्या जोडवातीचा दिवा लावला तरी चालेल. फक्त या दिव्याची दिशा ही पूर्व, पश्चिम किंवा उत्तर दिशेला असावी, दक्षिणेकडे नको. तसेच या दिवशी रात्री 12 वाजता तुम्हाला चंद्र, इंद्र, लक्ष्मी आणि कुबेर यांचे पूजन सुद्धा तुम्हाला करायचे आहे. रात्री 12 वाजता तर तुम्ही श्री सुक्ताचं पठण करू शकता, व्यंकटेश स्तोत्राचं पठण करू शकता, महालक्ष्मी अष्टकमचं पठण करू शकता. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा, ओम श्री महालक्ष्मी देवी नमः या मंत्राचा सुद्धा तुम्ही पठण करू शकता. तसेच तुळशीजवळ बसून तुम्हाला कनकधारा स्तोत्र पठण करायचं आहे. ज्या काही छोट्या छोट्या गोष्टी, छोटी मोठी सेवा होईल आपल्याला आवर्जून या दिवशी कोजागिरीच्या रात्री करायची आहे. त्याचबरोबर 12 वाजेपर्यंत तरी आपल्याला घरामध्ये अंधार ठेवू नये असे म्हटले जाते की कारण ज्या ठिकाणी घरामध्ये अंधार असतो तिथे लक्ष्मीचा वास असतो, अलक्ष्मीचा वास असतो. म्हणून प्रत्येक ठिकाणी कोपऱ्यामध्ये लाईट लावायची आहे, जिथे लख प्रकाश ते लक्ष्मी येत असते. आणि म्हणून रात्री किमान 12 वाजेपर्यंत तरी आपल्या घरामध्ये कुठेही अंधार असता कामा नये. देवघरामध्ये सुद्धा तुम्हाला अखंड दिवा हा लावायचा आहे आणि म्हणजे रात्रभर दिवा जळत राहील याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. आणि म्हणून आज कोजागिरी पौर्णिमेला या छोट्या छोट्या गोष्टीची काळजी तुम्हाला घ्यायची आहे, कारण हा दिवस खूप म्हणजे खूप महत्त्वाचा आहे. लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी खूप हा दिवस महत्त्वाचा मानला जातो. अगदी छोट्या छोट्या गोष्टी आहेत परंतु खूप प्रभावी आहेत. या सेवा तुम्ही नक्की करा. परंतु जेव्हा आपण काही खास स्थितीवर महत्त्वाच्या गोष्टी करत असतो, खास सेवा करत असतो, तेव्हा आपल्यावरती किती मोठं संकट आलं तरी त्या संकटातून बाहेर पडण्याचे योग्य मार्ग हे मिळत असतात. आणि म्हणून या सेवा ज्या आहेत तर त्या आपल्याला महत्त्वाच्या स्थितीमध्ये करायच्या असतात, कारण आपल्या प्रगतीवरच या गोष्टी आपल्या परिणाम करत असतात. आणि म्हणून हे उपाय जे आहेत तर ते आपल्याला नक्की आज कोजागिरी पौर्णिमेला तुम्ही आवर्जून म्हणजे आवर्जून करायला पाहिजे. तसेच जर तुम्ही अजूनही